ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राहुल रेखावर यांच्यावर कारवाई करावी, जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाची मागणी. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणेचे संचालक राहुल रेखावार यांच्यावर कारवाई होण्यासाठी कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ व कोल्हापूर जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रातील सर्व कार्यरत संयुक्त संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने करून लेखी निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आलं.
2 जून 2025 ते 12 जून 2025 पर्यंत वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रशिक्षण राज्यभर चालू होतं. या प्रशिक्षणामधील कडक शिस्तीमुळे व हुकुमशाही वृत्तीमुळे अनेक प्रशिक्षणार्थी शिक्षकांना या प्रशिक्षणास मुकावं लागलं, कारण प्रत्येक तासाला ऑनलाईन हजेरी सक्तीची केली होती व ती सही अपलोड झाली नसेल तर संबंधित शिक्षकांना प्रशिक्षणातून लीव्ह करण्याचे आदेश SCERTचे संचालक राहुल रेखावार यांनी दिले होते. त्यामुळे स्थानिक पातळीवर अतिनिर्बंध लादले गेले. या विहित वेळेत पोहोचण्याच्या भीतीपोटी चिपळूण ते रत्नागिरी येथे प्रशिक्षणासाठी जात असताना मिनी बसचा अपघात होऊन 30 शिक्षक जखमी झाले व त्यातील काही गंभीर जखमी शिक्षक मृत्यूशी झुंज देत आहेत. यास केवळ राहुल रेखावार यांचा हेकेखोरपणा कारणीभूत आहे. या अपघातानंतर सध्या राहुल रेखावार यांनी या अपघाताचा आणि प्रशिक्षणाचा काही संबंध नाही असे धक्कादायक विधान देऊन आपली असंवेदनशीलता सिद्ध केली आहे. त्यांच्या या हिटलर वृत्तीमुळे वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रशिक्षण त्रासदायक ठरलं आहे. किरकोळ अनुपस्थितीचा कालावधी क्षमापित करून शिक्षकांना हे प्रशिक्षण पूर्ण करू द्यावं व राहुल रेखावार यांच्यावर कारवाई करावी व त्यांच्याकडून SCERTचा कारभार काढून घ्यावा अशी आग्रही मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी अध्यक्ष SD लाड, शिक्षक नेते दादासाहेब लाड, सचिव RY Patil, Bharat Rasale, Sudhakar Nirmale, Khanderao Jagdale, Santosh Ayre, Sudhakar Sawant, Milind Barwade, Umesh Desai, Rajendra Kore, RD Patil, प्राध्यापक CM Gaikwad, Rajaram Varute, Rajesh Varak, Vilas Pingale, Dilip Mane, Shivaji Bhosale, Mahadev Daware, Savita Giri, Subhash Jadhav, Baba Patil, Manohar Jadhav, Sanjay Patil, Suresh Sankpal आदींसह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
मित्र हो, 2 जून पासून राज्यामध्ये महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षणच्या वतीनं, परिषदेच्या वतीनं वरिष्ठ व निवड श्रेणीचं प्रशिक्षण चालू आहे. यामध्ये SCERTचे संचालक राहुल रेखावर यांनी रिअल टाईमच्या नावाखाली अतिशय हुकुमशाही वृत्तीनं हे प्रशिक्षण शिक्षकांच्यावर लादलेलं आहे. 9:30 ते 5:30 पर्यंतची वेळ ह्या प्रशिक्षणासाठी दिलेली आहे. प्रशिक्षणासाठी 2-2 हजार रुपये प्रत्येक शिक्षकांच्याकडून घेतलेले आहेत, पण कुठलीही सुविधा या शिक्षकांना दिलेली नाही. साधा चहा बिस्किट सुद्धा दिलेला नाही. पण 5 मिनिटं जरी वेळ झाला तरी ह्या प्रशिक्षणातून त्या शिक्षकांना कायमचं लीव केलेलं आहे, म्हणजे यातून त्यांना काढून टाकलेलं आहे. त्यामुळं हजारो शिक्षक या प्रशिक्षणापासून वंचित राहिलेले आहे. नैसर्गिक आपत्तीमुळं, पाऊस असल्यामुळं, ट्रॅफिकमध्ये जाम अडकल्यामुळं किंवा मुंबईसारख्या ठिकाणी ट्रॅफिक अतिशय असल्यामुळं 5-10 मिनिटं उशिरा झालेल्या शिक्षकांना सुद्धा या प्रशिक्षणापासून वंचित ठेवण्याचा कुटील डाव राहुल रेखावर ह्या हेकेखोर अधिकाऱ्याने केलेला आहे. आणि या वेळेत पोचण्याच्या अटीमुळं चिपळूणहून रत्नागिरीला 100 किलोमीटर अंतर आहे, ते केंद्र एवढ्या लांब ठेवण्याची चूक या महाराष्ट्र शासनाने केलेली आहे. आणि तिकडं वेळेत पोचण्यासाठी वेग जास्त गाडीचा वाढवल्यामुळं अपघात होऊन त्या अपघातामध्ये 30 शिक्षक जखमी झालेले आहेत. पण त्याच्यावर कोणतीही सहानुभूती किंवा संवेदनशीलता न दाखवता राहुल रेखावर यांनी या अपघाताचा आणि प्रशिक्षणाचा काही संबंध नाही अशा प्रकारचं चुकीचं वक्तव्य करून आपली असंवेदनशीलता त्यांनी दाखवलेली आहे. त्यामुळे आमच्या या शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं, सर्व संघटनांच्या वतीनं एकच मागणी आहे की अपघाताच्या बद्दलचा गुन्हा राहुल रेखावार यांच्यावर नोंदला गेला पाहिजे, त्यांच्यावर कारवाई महाराष्ट्र शासनाने केली पाहिजे आणि त्यांचं संचालकपद हे काढून घेतलं पाहिजे आणि चांगल्या संवेदनशील माणसाकडे दिलं पाहिजे. त्यांच्या या हेकेखोरपणामुळं हे प्रशिक्षण आनंददायी न होता हे त्रासदायक झालेलं आहे. त्याचा या ठिकाणी आम्ही धिक्कार करतो आणि राहुल रेखावार यांच्यावर कारवाई करण्याची मागणी शिक्षण मंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याकडे करतो.